जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रंगावली सभागृहात आदिवासी वनहक्क कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी, सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांची जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी नंदुरबार जिल्ह्यात संथगतीने सुरू आहे. ही अंमलबजावणी योग्य रीतीने व्हावी, प्रलंबित वन हक्क दावेदारांची सुनावणी घेऊन त्यांना पात्र करण्यात यावे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या पायी बिढार महामोर्चाला दिलेल्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या उपस्थितीत सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांची जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली. या बैठकीला आदिवासी विकास विभाग, वन विभाग, विद्युत वितरण कंपनी, मेढा तसेच कृषी खात्यांचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत सकारात्मक चर्चा करण्यात आली असून जिल्हाधिकारी यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्यात. वनहक्क संदर्भात जिल्हास्तरीय समितीने आदिवासींची बाजू न घेता, कोणतेही पुरावे न बघता अंतिम आदेश काढले आहे. या आदेशाची पुन पडताळणी करण्यात यावी यासाठी नंदुरबार ते मुंबई असा पायी मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात हजारो आदिवासी भगिनी व बांधव नाशिकपर्यंत पायी चालत गेल्यावर नागपूर अधिवेशन दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चर्चेसाठी बोलावले होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंमलबजावणी संदर्भात लेखी आश्वासन दिले होते. त्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी तसेच वनपट्टा धारक आदिवासी शेतकऱ्याचे सातबारा दुरुस्ती करण्यात यावी, वनपट्टा धारकांच्या जमिनीत विहीर बोअर खोदू शकता, त्यात वन खात्यांनी हस्तक्षेप करणार नाही किंवा त्याची परवानगीची गरज नाही. तसेच आदिवासीसाठी अनेक योजना राबवल्या जातात, त्यांना योजनेचा लाभ देण्यासाठी प्रयत्न करण्यात यावे. मागेल त्याला सोलर पंप योजना तसेच कुसुम सोलर पंप योजनामधून वनहक दावेदाराचा डाटा उपलब्ध नसल्यामुळे वगळण्यात आले आहे. या योजनेचा लाभ देण्यात यावा. आदिवासी वन हक्क दावेदारांची पीक पाहणी ॲपमध्ये होत नसल्यामुळे सदर ॲप दुरुस्ती करण्यात यावे व पीक पेराची नोंदणी करण्यात यावी. शबरी घरकुलचे आदेश वाटप करून एक वर्ष उलटून सुद्धा घरकुलचा लाभ दिला नाही, त्यांना लाभ द्या. यासह सर्व मागण्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी मान्य केले असून यावर सकारात्मक चर्चा करण्यात येऊन संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आल्या आहेत. तरी येत्या काही दिवसात आम्हाला समाधानकारक उत्तर मिळाले नाही तर यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असे सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने सांगण्यात आले. या बैठकीला कॉम्रेड करणसिंग कोकणी, RT. Gavit, Ranjit Gavit, Dilip Gavit, Vikram Gavit, Sheetal Gavit, Gevabai Gavit, Lilabai Valvi, Jamna Valvi, उत्तम गावित, साईद कुरेशी, सेल्या गावित, दिवाण गावित, रामदास गावित, गोबजी गावित गावित, राजेश गावित, जालमसिंग गावित, सुनील वळवी, प्रभाकर गावित, विक्रम गावित व वनहक दावेदार शेतकरी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शेतकरी सभा व माननीय जिल्हाधिकारी मॅडम तसंच आदिवासी विकास विभागाचे अधिकारी, वन खात्याचे अधिकारी, मेढ्याचे अधिकारी यांच्याबरोबर बैठक घेण्यात आली. आदिवासी वन हक्क कायदा अंमलबजावणी ही नंदुरबार जिल्ह्यात संथ गतीने सुरू असून ते त्या गती देण्यात यावे आणि जे प्रलंबित वन हक्क दावेदार आहेत त्यांना सुनावणी घेऊन त्यांना पात्र करण्यात यावे. त्याच्यानंतर जिल्हास्तरीय समितीने आदिवासींची बाजू न घेता, कोणतेही पुरावे न बघता अंतिम आदेश काढण्यात आलेला आहे. त्या आदेशांची पुनर्पडताळणी करण्यात यावी, फेरतपासणी करण्यात यावी यासाठी सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेतृत्वाखाली नंदुरबार ते मुंबई पायी बिढार महामोर्चा करण्यात आला होता. तो मोर्चा नाशिक या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी थांबवला आणि चर्चा करण्यासाठी बोलवण्यात आलेलं होतं. त्यावेळी जे लेखी दिलं होतं त्या लेखी अंमलबजावणी संदर्भात आज ही बैठक होती. माननीय कलेक्टर मॅडमनी आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मान्य केलेल्या आहेत. जे अंतिम आदेश देण्यात आलेले आहेत त्याची फेरतपासणी करण्यात येणार आहेत. जे सातबारे आहेत ते सातबारे चुकीचे दिलेले आहेत ते दुरुस्ती करण्यात येणार आहेत आणि वनपट्टा मिळालेल्या जमिनीत ट्रॅक्टरने खेळो, बोरवेल करो किंवा विहीर खणो याच्यात कोणत्याही प्रकारे वन खातं अडथळा निर्माण करणार नाही याची ग्वाही ही कलेक्टर मॅडमने दिलेली आहे. याच्याच बरोबर आदिवासी वन हक्क दावेदार जे आहेत त्यांना अनेक योजना राबवल्या जातात, त्या योजनेचा लाभ देण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. कुसुम सोलर योजना आणि मागे त्याला सोलर योजना, या योजनेत आदिवासी वन हक्क दावेदारांना वगळण्यात आलेलं आहे, तर ते दोन्ही ॲप हे दुरुस्त करण्यात यावे अशी आमची मागणी होती. ती दुरुस्त करण्यासाठी प्रस्ताव पाठवणार आहे असं सांगितण्यात आलेलं आहे. तसंच पीक पेरा नोंदणीसाठी सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. असे अनेक प्रलंबित प्रश्न होते ते मॅडमने सकारात्मकरित्या सोडवलेले आहेत. जर या येणाऱ्या दिवसात त्याचं उत्तर आम्हाला मिळालं नाही तर सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या नेतृत्वात मोर्चा घोषित करण्यात येणार आहे असं आज घोषित झालेलं आहे.